नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSE स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. भारतीय संविधानाची सिरीज पाहतोय, त्याच्यातला हे दुसरं लेक्चर आहे. पहिल्या लेक्चरमध्ये आपण भारतीय संविधान निर्मितीचे टप्पे पाहिलेले आहेत, अगदी 1895पासून 1950पर्यंत, की ज्या दिवशी आपण संविधान स्वीकारलं, ओके, तिथपर्यंत आपण टप्पे पाहिलेले आहेत. जर का ते तुम्ही लेक्चर पाहिलं नसेल तर याच्या पाठीमागचं लेक्चर तसंच आहे. याची एक वेगळी प्लेलिस्ट बनवलेली आहे, तर तिथं तुम्हाला त्या प्लेलिस्टमध्ये ते लेक्चर मिळून जातील. ही जी पर्टिक्युलर PDF आहे, तर ही PDF तुम्हाला VJSE स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, अदरवाईज मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पण कमेंट ती पिन करून ठेवतो. आता हे संविधान निर्मितीतल्या ज्या महत्त्वाच्या समिती आहेत याच्यावरती ऑलरेडी जोड्या लावायला प्रीसाठी तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत. बघा, आता हा जो सगळा आपण डेटा देतोय तर हा डेटा प्री ओरिएंटेड आहे आणि मेन्सला तुम्हाला ॲन्सर इनरिचमेंटसाठी याचा उपयोग करता येईल की कोणत्या समितीचे अध्यक्ष कोण होते, तर तुम्ही तिथे ते लिहू शकता. आता ज्यावेळेस आपण समित्यांची माहिती पाहतो तर ह्या अचानक समित्या निर्माण झाल्या का? नाही, याच्या पाठीमागं काहीतरी कारणं आहेत. संविधान निर्मितीतले जे शेवटचे टप्पे आहेत, उदाहरणार्थ त्याच्यामध्ये 1940ची ऑगस्ट ऑफर असेल, 1942ची क्रिप्स मिशन असेल, 1945चा वेवल प्लॅन असेल आणि 1945चीच कॅबिनेट मिशन असेल आणि नंतर मग माउंट बॅटन योजना जी आहे तर ती 1947ला ती नंतर आली, ओके. परंतु 1945ची जी कॅबिनेट मिशन आहे तर ती कॅबिनेट मिशन खूप महत्त्वाचे आहे, कारण यानेच भारतीयांना चॅलेंज केलं होतं की भारताचं संविधान जे आहे तर ते भारतातल्याच लोकांनी लिहिलं गेलं पाहिजे. आणि मग तिथून काय म्हणतो आपण त्याला, घटना समितीची कन्सेप्ट जी आहे तर ती उगम पावली. हे जे कॅबिनेट मिशन होतं तर ते 19 फेब्रुवारी 1945ला लॉर्ड पेथिक लॉरेन्स हा कॅबिनेट मंत्री किंवा याच्या नावाने याला कॅबिनेट मिशन वगैरे असं म्हटलं जातं. हे त्याच्यामध्ये 3 सदस्य होते, हे तुम्हाला माहितीच आहे. एक होता लॉर्ड लॉरेन्स, स्टॅफर्ड क्रिप्स आणि AV Alexander. याच्यावरती प्रश्नसुद्धा विचारले तुम्हाला. हे जे 3 सदस्यीय कॅबिनेट मिशन होतं तर ते इंग्लंडमधून 1945ला भारतात पाठवण्यात आलं, बरोबर, किंवा त्याची घोषणा झाली 1945ला. आणि मार्च ते मे 1946 दरम्यान हे जे मिशन आहे कॅबिनेट मिशन, म्हणजे हे त्रिसदस्यीय आयोग आपण त्याला म्हणू शकतो थोडक्यात, तर हे भारतात होते. कुठूनपासून? मार्च ते मे 1946 आणि 16 मे 1946 रोजी म्हणजे या दिवशी या कॅबिनेट मिशनने जे आहे तर ती आपली योजना आहे, कॅबिनेट योजना ती जाहीर केली. आता या कॅबिनेट योजनेमध्ये काय होतं तर ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. या कॅबिनेट योजनेच्या वेगवेगळ्या शिफारशी होत्या. घटना निर्मितीच्या सभेची स्थापना ही सगळ्यात मोठी गोष्ट याच्यात होती आणि त्याची सदस्य संख्या, ती निवड कशी व्हायला पाहिजे, कोणाला कसं प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे, कुठून किती लोक यायला पाहिजेत, हे तुम्ही सगळे हिस्ट्रीमध्ये किंवा पॉलिटीमध्ये वाचलेलंच आहे. फक्त समितीच्या निर्मितीचा जो आडाखा होता म्हणजे घटना समितीच्या, तर तो आडाखा आपल्याला कॅबिनेट मिशननं दिलेला दिसतो. त्याच्यामुळे हे कॅबिनेट मिशन आहे, तर त्याचं थोडंसं मी बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. आता ही ज्यावेळेस घटना निर्मिती होत होती तर त्याच्यासाठी ज्या निवडणुका झाल्या होत्या, म्हणजे याच्यावरती टीकासुद्धा केली जाते, ही सर्वांना सामावून घेणारी नाही आहे. त्या निवडणुका झाल्या, मग त्या निवडणुकीतून लोकांना पिक करण्यात आलं आणि मग त्याची ती घटना समिती बनली. त्याच्यासाठी जी निवडणुका होत्या तर ते जुलै ऑगस्ट 1946पर्यंत झाल्या आणि ह्या ज्या निवडणुका होत्या तर त्या 296 जागांसाठी झाल्या होत्या. त्याच्यात तुम्हाला काँग्रेसला 208 जागा मिळाल्या, मुस्लिम लीगला 73 मिळाल्या, मग इतर ते 15, हे सगळं तुम्ही वाचले, बरोबर. मग घटना समितीची निर्मिती झाली. या घटना समितीची पहिली बैठक जी होती तर ती 9 ते 23 डिसेंबर 1946ला झाली. याच्यावरती सुद्धा प्रश्न आलाय, तुम्ही ते सोडवलं असेल. आणि ही बैठक झाली कुठं तर तत्कालीन संविधान सभागृह कॉन्स्टिट्यूशन हॉल इथं पार पडली. सध्या त्याला आपण सेंट्रल हॉल असं म्हणतोय, बरोबर. आणि या पहिल्या मीटिंगला म्हणजे संविधान सभेच्या पहिल्या बैठकीला 10 महिला सदस्य उपस्थित होत्या आणि टोटल 208 सदस्य उपस्थित होते. आणि यावेळेला काय झालं, जी फ्रेंच प्रथा होती तर त्या फ्रेंच प्रथेप्रमाणे घटना समितीतले सर्वात ज्येष्ठ सदस्य कोण होते तत्कालीन, डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा, तर यांची हंगामी अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. ही 9 डिसेंबर ते 23 डिसेंबरला झाली होती. 9 डिसेंबरला त्यांची हंगामी अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे फ्रेंच प्रथेनुसार. मग 2 दिवस गेले, 11 डिसेंबर 1946 आला, तर त्या दिवशी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची घटना समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर HC Mukherjee यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. आणि त्याच दिवशी BN राव हे घटना समितीचे एक संविधानिक सल्लागार म्हणून त्यांची निवड करण्यात आली. लक्षात ठेवा, BN राव जे आहेत तर ते घटना समितीचे सदस्य नव्हते. आता हे BN राव पुढे एकदा चर्चेत येणार आहेत, हे नाव थोडंसं लक्षात ठेवा. हे BN राव घटना समितीचे सदस्य नव्हते. आता याचं स्वरूप जे काय आहे तर ते कसं होतं आपण ते पाहूया आणि मग त्या बाकीच्या महत्त्वाच्या समित्या आहेत तर ते पाहूया. 9 डिसेंबर 1946ला घटना समितीची पहिली बैठक पार पडली, हे मी तुम्हाला मागाशी सांगितले. परंतु या बैठकीवरती मात्र जे मुस्लिम लीगचे सदस्य होते किती, 73, 73, तर यांनी बहिष्कार टाकला होता. आणि पुढं फाळणी झाली. मग फाळणी झाल्यानंतर काय झालं, हे लीगचे सदस्य पाकिस्तानात गेलं आणि काँग्रेस सदस्यांची घटना परिषदेत जी आकडा होता किंवा बहुमत होतं तर ते तुम्हाला 82% झाल्याचं दिसतं. परंतु लक्षात ठेवा की बऱ्याचशा वेळेला याच्यावरती टीका केली जाते की ही काँग्रेस धार्जिनी आहे किंवा काँग्रेस पक्षाचा ह्याच्यावरती प्रभाव होता, तर नाही आहे. बरीचशी लोक अशी होती की ना ती काँग्रेसचे सदस्य होती किंवा ती ना स्वातंत्र्याच्या चळवळीत किंवा ती ना चळवळीतली होती. उदाहरणार्थ BR Ambedkar असतील, अल्लादी कृष्णस्वामी अय्यर असतील, N J Iyengar, Jayakar, Sachchidanand Sinha, Mukherjee, Kunzru Bakshi, PS Deshmukh, Shyamaprasad Mukherjee, Shivarao, Sarvepalli Radhakrishnan, KT Shah ही काँग्रेसचे सदस्य नव्हती, तरीसुद्धा यांना काय म्हणू शकतो आपण, घटना समितीत स्थान दिले. आणि याचंच उत्तर के संतानाम नावाचे एक हे आहेत, तर ते कसं देतात बघा, यांच्या शब्दात जर का तुम्हाला सांगायचं झालं तर ते म्हणतायत, घटना समितीत प्रतिनिधित्व मिळालं नाही अशी लोकमताची एकही छटा पाहावयास मिळणार नाही.
ओके, म्हणजे एक प्रकारचं बहुमत आपण जे म्हणतो काँग्रेसचं तिथं होतं, तर असं काही नव्हतं. ती कॉलिडोस्कोप प्रमाण होते, म्हणजे ती बहुआयामी किंवा आपण काय म्हणू शकतो त्याला, खूप वेगवेगळ्या छटा तुम्हाला त्या घटना समितीत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. ह्या कॅबिनेट मिशन योजनेनं घटना समितीमध्ये केवळ मुस्लिम आणि शीख समुदायाकरता जागांची हमी दिली होती. ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. कॅबिनेट जी कमिटी आली होती किंवा जी मिशन होती, तर त्यांनी काय सांगितलं होतं की जे शीख आहेत आणि जे मुस्लिम आहेत तर यांच्याच जागांची हमी तुम्हाला घटना समितीत कॅबिनेट मिशननं दिली होती. आणि या योजनेमध्ये अन्य जे मायनॉरिटीज आहेत किंवा अल्पसंख्याक आहेत त्यांच्यासाठी कोणतीही विशेष तरतूद करण्यात आलेली नव्हती. परंतु काँग्रेसने मात्र सर्वांना सामावून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, घटना समितीत एकूण 15 सदस्य महिला होत्या. किती? 15. परंतु पहिली जी बैठक झाली 9 ते 23 डिसेंबर 1946ला, त्यावेळेस मात्र 10 महिला सदस्य उपस्थित होत्या. हे तुम्हाला फसवू शकतं. एकूण महिला किती होत्या घटना समितीत? 15. परंतु पहिल्या बैठकीला किती हजर होत्या? 10. हे लक्षात ठेवा. याच्यावरती मे बी प्रश्न बनू शकतो, कारण महिलांना आता संसदेत आरक्षण मिळालेलं आहे, त्याच्यामुळे याच्यावरती प्रश्न बनू शकतो. ओके, आता काय म्हणू शकतो आपण, याचं कामकाज जे आहे तर ते कसं चाललं होतं वेगवेगळ्या समितीच्या अंतर्गत. ओके, आता घटना समितीत काही बदल झाले का? तर झाले. तर ते मी तुम्हाला थोडक्यात सांगू आणि मग आपण समितीकडे येऊ. संस्थानिकांनी सुरुवातीला घटना समितीत आपले प्रतिनिधित्व पाठवलेच नव्हते, म्हणजे नाही म्हणे आम्हाला नाही यायचं. परंतु मग 28 एप्रिल 1947 रोजी जी 6 संस्थानं होती, बडोदा, बिकानेर, जयपूर, पतियाळा, रेवा आणि उदयपूर, ओके, या 6 संस्थानांनी मात्र आपले प्रतिनिधी याच्यामध्ये सहभागी होतील असं सांगितलं. ओके, आलं लक्षात? आणि मग 3 जून 1947 रोजी देशाच्या फाळणीची माउंट बॅटन योजना जाहीर झाल्यानंतर बहुतांश संस्थानांच्या प्रतिनिधींनी घटना समितीत सहभागी होण्यास सुरुवात केली. ओके, म्हणजे आपण चहा फोडलं टाकी फुकून पितो, तर त्याचं हे उदाहरण आहे. फाळणी झाल्यानंतर आणि त्यावेळेस मग मुस्लिम लीगचे जे सदस्य होते जे भारतात होते, तर मग तेही भारतात घटना समितीमध्ये सहभागी झाले. आलं लक्षात? समजलं? त्याच्यानंतर राज्यघटना निर्मितीचं कार्य पूर्ण होईपर्यंत 26 नोव्हेंबर 1949पर्यंत घटना समितीला 2 प्रकारचे कार्य पार पाडावं लागत होती. आता ती कोणती ते तुम्हाला माहितीच आहे. म्हणजे बघा काय म्हणू शकतो आपण त्याला, एक तर भारतासाठी कायदे बनवायचे होते आणि दुसरं भारतासाठी घटना बनवायची होती. आलं लक्षात? 1947चा जो कायदा होता तर या कायद्याची घोषणा झाल्यानंतर काय झालं, पूर्व आणि पश्चिम पाकिस्तानमधील म्हणजे पश्चिम बंगाल, पूर्व बंगाल, NWFP, Sindh, Balochistan आणि आसाममधील सिलेट जिल्हा या सदस्यांनी घटना समितीचा त्याग केला.
ओके, घोषणा झाल्या कारण फाळणी झाली. परिणामी घटना समितीची सदस्य संख्या 389वरून किती आली? 299. हे तुम्हाला माहीत आहे. ओके, 299 एवढी झालेली आहे. 26 जुलै 1947 रोजी गव्हर्नर जनरल माउंटबॅटनने पाकिस्तानकरता स्वतंत्र घटना समिती स्थापन करण्याचं घोषणा केली किंवा मग ती स्वतंत्र घटना समिती तुम्हाला स्थापन झाल्याचं दिसून येत आहे. बरोबर, आलं लक्षात? इथपर्यंत ऑल क्लिअर. बघा, राज्यघटनेतील काही तरतुदी म्हणजे उदाहरणार्थ नागरिकत्व असेल, निवडणुका असतील, तात्पुरती प्रोव्हिजनल संसद असेल, तात्पुरता आणि संक्रमण तरतुदी संबंधित इतर कलम असतील, यांच्या अंमलबजावणी मात्र 26 नोव्हेंबर 1949ला झाली. ओके, ज्या दिवशी आपण घटना स्वीकारली. परंतु 26 जानेवारी 1950 रोजी घटनेची अंमलबजावणी झाली, इतर तरतुदी त्यावेळेस लागू झाल्या. राज्यघटनेची अंमलबजावणी कधी झाली? 26 जानेवारी 1950. ओके, आणि या दिवशी घटना समिती संपुष्टात आली, म्हणजे संपली. आणि 1952 सालच्या पहिल्या संसदीय निवडणुका पार पडेपर्यंत तिचं रूपांतर देशाच्या हंगामी संसदेमध्ये झालं. ओके, म्हणजे पहिली निवडणूक आहे की जी 1952ला पार पडली. म्हणजे थोडं म्हणजे वरवरचं जर का तुम्हाला सांगायचं झालं, घटना समितीनं 26 जानेवारी 1950 ते पहिल्या सार्वत्रिक निवडणुकाद्वारे म्हणजे 1952 पर्यंत संसदेची दोन्ही सभागृह स्थापन होईपर्यंत म्हणजे 17 एप्रिल 1952 पर्यंत हंगामी संसद म्हणून कार्य केलेलं आहे. कुणी? ह्या घटना समितीने. आपण हे बॅकग्राऊंड पाहतोय, आपण मेन मुद्द्याला हात घातला नाही अजून, आलं लक्षात? म्हणजे 26 जानेवारी 1950 ते 17 एप्रिल 1952 पर्यंत, की जोपर्यंत संसदेची दोन सभागृह निर्माण झाली नव्हती तोपर्यंत घटना समितीच भारताची हंगामी संसद म्हणून कार्य करत होती. मे 1952, 92 नाही, मे 1952 मध्ये संसदेची दोन्ही सभागृह अस्तित्वात आली. आणि मग आपण काय म्हणू शकतो त्याला, 9 डिसेंबर 1946 ते 26 नोव्हेंबर 1949 एवढा जो काळ आहे तर तो घटना समितीनं राज्यघटनेच्या निर्मितीसाठी दिलेला आपल्याला दिसतो. आलं लक्षात? आता हे झालं घटना समितीबद्दल, बरोबर? आता हे घटना समितीतल्या लोकांनीच फक्त घटना तयार केली का? तर असं नाही, त्याच्यासाठी वेगवेगळ्या समित्या स्थापन करण्यात आलेल्या आहेत. हां, एक गोष्ट सांगायची राहिली, म्हणजे तुम्हाला म्हटलं ना की BN राव यांचा नंतर उल्लेख येणार आहे, तर BN राव यांचं एक वाक्य तुम्हाला सांगायचं राहिलं, हे तुम्ही नोट डाऊन करू शकता, याच्यावरती प्रश्न बनू शकतो. हे बरं चला मी ते नंतर बरं सांगून टाकतो. ज्या 22 समित्या होत्या की ज्या 22 समित्यांनी वेगवेगळ्या कार्य त्यांच्याकडे दिली होती, तर या 22 समित्यांनी दिलेल्या प्रस्तावांचा विचार करून राज्यघटनेचे घटनात्मक सल्लागार BN राव यांनी राज्यघटनेचा पहिला मसुदा तयार केला. हे लक्षात ठेवा. जर का तुम्हाला विचारलं की विविध समित्यांनी दिलेल्या प्रस्तावांच्या आधारे राज्यघटनेचा पहिला मसुदा खालीलपैकी कोणी तयार केला, लक्षात ठेवा. सगळ्यांना वाटेल की BR Ambedkar, okay, हे नाही उत्तर त्याचं, त्याचं उत्तर आहे सर BN राव.
ओके, आणि सुधारित मसुदा जो होता तर तो मात्र 4 नोव्हेंबर 1948 रोजी प्रथम वाचनासाठी डॉक्टर BR आंबेडकरांनी सादर केलेला आहे. परंतु वेगवेगळ्या समितींच्या प्रस्तावांच्या आधारे पहिला मसुदा मात्र सर BN राव यांनी तयार केलेला होता. ओके, समजलं. आता ह्या ज्या विविध समिती आहेत तर त्या एकूण किती होत्या? 22. म्हणजे राज्यघटना निर्मितीची जबाबदारी आणि कार्य पार पाडण्यासाठी घटना समितीने एकूण किती समित्या तयार केल्या होत्या? 22. ओके, त्यापैकी 10 समित्या ह्या कार्यपद्धती व्यवहार हाताळण्यासाठी, तर 12 समित्या ह्या विशिष्ट व्यवहारांची जबाबदारी पार पाडण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या होत्या. Okay, that's it. आता याच्यावरती जोड्या लावायला प्रश्न आलेले आहेत की कोणत्या समितीचा अध्यक्ष कोण होतं, तर ते आपण वन बाय वन पाहूया. म्हणजे कोर पार्ट एवढाच आहे, परंतु जे एक्सप्लेनेशन मी तुम्हाला केलं तर ते थोडंसं महत्त्वाचं मला वाटलेलं आहे, म्हणून मी थोडं एक्सप्लेन व्यवस्थितपणे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या एक्सप्लेनेशनबद्दल जर का तुम्हाला काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा मला तुम्ही कॉल मेसेज करू शकता. आता कार्यपद्धतीविषयक व्यवहार समित्या होत्या तर त्या 10 होत्या. त्याच्यातली पहिली समिती आहे सुकाणू समिती, त्याचा अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद, याच्यावरती प्रश्न आलेला आहे. कार्यपद्धतीविषयक नियम समिती, त्याचेसुद्धा अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तिसरा आहे सभागृह समिती, याचे अध्यक्ष होते बी पट्टाभी सीतारामय्या. चौथी आहे हिंदी भाषांतर समिती, पाचवी उर्दू भाषांतर समिती, सहावी आहे वित्त आणि स्टाफ समिती, त्याचेसुद्धा अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसादच होते. वृत्तपत्रे प्रेक्षागृह समिती, याच्यावरती प्रश्न आलेला आहे, याच्या अध्यक्ष होत्या उषा नाथ सेन, लेडीज आहेत. आठवी समिती आहे घटना समितीच्या कामकाजाबाबतची समिती किंवा 1947च्या भारतीय स्वातंत्र्य कायद्याच्या परिणामकारकतेची तपासणी किंवा परीक्षण समिती. ओके, याचे अध्यक्ष होते GV Mavalankar आणि हे पहिले सभापतीसुद्धा आपल्याला झाल्याचं दिसतंय. त्याच्यानंतर ऑर्डर ऑफ बिझनेस कमिटीचे अध्यक्ष होते डॉक्टर KM Munshi. अधिकारपत्र समितीचे अध्यक्ष होते अल्लादी कृष्णस्वामी अय्यर. तर या पहिल्या 10 ज्या समित्या आहेत तर त्या कार्यपद्धतीविषयक व्यवहार समित्या होत्या. आणि ज्या 12 समित्या आहेत की ज्या नंतर आहेत तर त्या होत्या विशिष्ट व्यवहाराबाबतच्या समित्या. ओके, ह्या किती होत्या? 12. त्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची समिती होती मसुदा समिती. मसुदा समितीच्या नंतर आपण व्यवस्थितपणे डिटेलमध्ये खाली पाहूयाच. नेहमीप्रमाणे मसुदा समितीचे अध्यक्ष तुम्हाला माहिती आहे सर्वांना, याचं तुम्ही उत्तरे लिहिले डॉक्टर BR Ambedkar. Okay, राज्यासोबत वाटाघाटी करणारी समिती पंडित नेहरू अध्यक्ष. मुख्य प्रशासकांच्या प्रांतावरील समिती अध्यक्ष बी पट्टाभी सीतारामय्या. संघराज्य घटना समितीचे अध्यक्ष जवाहरलाल नेहरू. प्रांतीय राज्य घटना समितीचे अध्यक्ष सरदार पटेल. याच्यावरती प्रश्न आलेले आहेत दोन समित्यांवरती. याशिवाय प्रांतीय राज्यघटनेवरील हंगामी समितीचे अध्यक्ष BL Mittal. सहावी समिती आहे मसुदा राज्यघटनेची चिकित्सा करणारी विशेष समिती, त्याचे अध्यक्ष होते अल्लादी कृष्णस्वामी अय्यर.
सातवी समिती भाषिक प्रांतावरील समिती, अध्यक्ष होते त्याचे SK दार. ओके, मग तो आयोग वगैरे ते तुम्हाला माहितीच आहे. आठवं संघ राज्यघटनेच्या वित्तीय तरतुदीबाबतची तज्ज्ञ समिती, अध्यक्ष नलिनी रंजन सरकार. लक्षात ठेवा, दोन महिला आहेत, ह्या दुसऱ्या महिला आहेत. वरती उषानाथ सेन की जी वृत्तपत्राशी संबंधित समिती होती आणि ही विशिष्ट व्यवहाराबाबतची समिती आहे आठवी, त्याच्या अध्यक्ष सुद्धा महिलाच आहेत. संघ राज्यघटनेच्या वित्तीय तरतुदीबाबतची तज्ज्ञ समिती. राष्ट्रध्वजावरील तदर्थ समिती, त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. ही नावं थोडीशी लक्षात ठेवा, कारण हे तुम्हाला जोड्या लावासाठी विचारलं जाऊ शकतं. ओके, आलं लक्षात. याशिवाय केंद्र अधिकार समिती, त्याचे अध्यक्ष पंडित नेहरू. सर्वोच्च न्यायालयाबाबत तदर्थ समिती, त्याचे अध्यक्ष एस वरदचारी. ओके, आणि 12वी समिती जी आहे तर त्याच्या वेगवेगळ्या उपसमित्या होत्या. 12वी समिती आहे मूलभूत हक्क, अल्पसंख्याक आणि आदिवासी तसंच वर्जित क्षेत्र याविषयक सल्लागार समिती, त्याचे अध्यक्ष होते सरदार वल्लभभाई पटेल. आणि याच्या काही उपसमित्या होत्या, त्या उपसमित्या पाहूया. ह्या उपसमित्यावरती बऱ्याच वेळेला प्रश्न विचारला गेला बघा, आणि इथं आपण फसलोय. मूलभूत हक्क उपसमितीचे अध्यक्ष JB Kripalani, अल्पसंख्याक उपसमिती त्याचे अध्यक्ष HC Mukherjee, ईशान्य भारत सरहद्द आदिवासी क्षेत्र आणि आसाम वर्जित व अंशतः वर्जित क्षेत्र उपसमितीचे अध्यक्ष गोपीनाथ बारडोली. मे बी याच्यावरती प्रश्न आत्ता येऊ शकतो बरं का, कारण मणिपूरचा विषय, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा. बारडोलाई. आसाम व्यतिरिक्त वर्जित आणि अंशतः वर्जित क्षेत्र उपसमितीचे अध्यक्ष AV Thakkar. Okay, या 12 समित्या. याच्यापैकी जी सर्वात महत्त्वाची समिती होती तर ती होती मसुदा समिती, that is drafting committee. ते पाहूया काय काय होतं. मसुदा समिती आहे तर घटना समितीच्या सर्व समित्यामधील सर्वात महत्त्वाची जी समिती होती तर ती मसुदा समिती होती. या समितीची स्थापना 29 ऑगस्ट 1947 रोजी करण्यात आली. ही डेट लक्षात ठेवा, कधी? 29 ऑगस्ट 1947. नव्या राज्यघटनेचा मसुदा तयार करण्याचं मुख्य जे काम होतं तर ते या समितीला देण्यात आलेलं होतं. आणि याच्यामध्ये एकूण 7 सदस्य होते, अध्यक्षांसह म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसह 7 सदस्य होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याचे अध्यक्ष होते. सदस्यामध्ये N Gopalaswami Ayyangar, Alladi Krishnaswami Ayyar, doctor K M Munshi, Syed Mohammad Saadulla, N Madhav Rao हे आजारीपणामुळं BL मित्र यांनी राजीनामा दिला होता. ओके, आणि त्यांच्या जागी कोण आलं होतं तर त्यांच्या जागी आले होते एन माधव राव. हे नाव लक्षात ठेवा की कोणाला कोणी रिप्लेस केलेलं आहे. ओके, कारण हे प्रश्न बघा, जर का तुम्हाला अवघड प्रश्न काढून कन्फ्यूज करायचा असेल तर ते काही विचारू शकतात, आणि जर का तुम्हाला सरळ सरळ प्रश्न विचारायचे असतील तर मग ते तुम्हाला सरळ सरळ काही विचारू शकतात, अगदी पुस्तकातल्या लाईनसुद्धा विचारू शकतात. ओके, सातवे सदस्य होते T. T. Krishnamachari. हे यांनी कोणाला रिप्लेस केलं होतं? तर DP Khaitan यांचा 1948 साली मृत्यू झाला आणि त्यांच्या जागी TT Krishnamachari आल्याचं आपल्याला दिसून येतं. तर अशा प्रकारे ह्या एकूण 22 समित्या आणि त्याच्यातली एक महत्त्वाची समिती होती मसुदा समिती. तर याची मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. हा जोड्या लावासाठी प्रश्न बनू शकतो आणि मी सुरुवातीला जे इंट्रोडक्शन दिलेलं आहे तर त्याच्यातून तुमचे 1-2 प्रश्न तर नक्कीच 100% कव्हर होतील. आता बघा, हे घटना समित्या आणि त्याच्यातल्या वेगवेगळ्या 22 समित्याचा आपण अध्यक्ष काय करत होतो ते सगळं पाहिले. आता घटना समितीवरती टीकासुद्धा केल्या जातात. ओके, आता काय काय टीका केल्या जातात ते मी तुम्हाला वरवरचं सांगतो की ज्यावेळेस आपण पॉलिटीच्या कोर पार्टला शिकवायला हात घालू तर त्यावेळेस मी तुम्हाला व्यवस्थितपणे सांगेन. पहिली टीका केली जाते, हां त्याच्या अगोदर एक सांगतो की घटना समितीच्या एकूण 11 बैठका पार पडल्या होत्या. पहिली बैठक 1946ला, दुसरी बैठक जानेवारी 1947ला, तिसरी बैठक एप्रिल मे 1947ला, चौथी बैठक जुलै 1947मध्ये, पाचवी बैठक ऑगस्ट 1947मध्ये, सहावी बैठक जानेवारी 1948मध्ये, सातवी बैठक नोव्हेंबर 1948 ते जानेवारी 1949, म्हणजे 4 नोव्हेंबर 1948 ते 8 जानेवारी 1949, म्हणजे जवळजवळ 2 महिने म्हणू शकतो आपण. आठवी बैठक मे जून 1949, नववी बैठक जुलै सप्टेंबर 1949, दहावी बैठक ऑक्टोबर 1949 आणि 11वी बैठक नोव्हेंबर 1949. म्हणजे शेवटचा दिवस काय होता 11व्या बैठकीचा? 26 नोव्हेंबर 1949. त्या दिवशी आपण राज्यघटना स्वीकारली आणि नंतर जवळजवळ महिन्यानी 26 जानेवारी 1950ला त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी सुरू झाल्याचं आपल्याला दिसतंय. आता ह्याच्यावेळेस आपण घटना समितीचं मूल्यमापन करतो तर त्याला काय काय बोललं जातं की बऱ्याचशा टीका केल्या जातात. म्हणजे पहिलं एक तर टीका केली जाते की प्रातिनिधिक मंडळ नव्हतं ते, ओके, लोकांचं प्रतिनिधित्व त्याच्यावरती नव्हतं. आता हे असं का म्हटलं जातं तर घटना समितीत जे सदस्य होते तर त्यांची निवड जनतेमार्फत किंवा प्रौढ मताधिकाराच्या तत्वाद्वारे झालेली नव्हती किंवा प्रत्यक्षपणे ती झालेली नव्हती. ओके, त्याच्यामुळे त्याच्यावरती टीका केली जाते की ती प्रातिनिधिक स्वरूपाची नव्हती. याशिवाय कर, शिक्षण व संपत्तीच्या पात्रतेमुळे एकूण लोकसंख्येतील केवळ 28.5% लोकांनाच मतदानाचा अधिकार प्राप्त झाला होता. म्हणजे 28% लोकांनी जर का काही सदस्य निवडून दिले असतील आणि ते 28% लोकांनी निवडून दिलेले थोडे सदस्य एवढ्या सगळ्या लोकांचं भवितव्य कसं ठरवणार, त्याच्यामुळे ते असं त्याच्यावरती टीका केली जाते की ती प्रातिनिधिक स्वरूपाची नव्हती. ओके, दुसरी टीका केली जाते की ती सार्वभौम संस्था नव्हती. ओके, म्हणजे का असं म्हटलं जाते तर घटना समिती ही जी होती तर ती ब्रिटिश सरकारच्या प्रस्तावामुळे निर्माण करण्यात आली होती, कारण कॅबिनेट मिशन मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे, त्याच्यामुळे त्याच्यावरती ती टीका केली जाते. इवन महात्मा गांधी देखील म्हटले होते की ही समिती सार्वभौम संस्था नाही, हे लक्षात ठेवा. ओके, याशिवाय M.R. Jayakar, तर ते काय म्हटले होते, घटना समिती सार्वभौम नसून ती कॅबिनेट मिशनने नमूद केलेल्या मर्यादेच्या अधीन असल्याचा युक्तिवाद केला होता. आणि हे जयकर घटना समितीचेच एक सदस्य होते. आलं लक्षात? समजलं? अजून एक टीका केली जाते की काँग्रेसचं वर्चस्व होतं. ओके, कारण बरोबर आहे की त्याच्यात काँग्रेस सदस्यांची संख्या जास्त होती, परंतु मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की काही सदस्य असे होते, उदाहरणार्थ डॉक्टर BR Ambedkar, ते काँग्रेसचे सदस्य नव्हते तरीसुद्धा त्यांना घटना समितीवर घेतलं होतं. ग्रॅनियल ऑस्टिन नावाचा एक घटनातज्ञ आहे, त्यांच्या मते घटना समिती ही अंगभूतपणे देशातील एक पक्षीय संस्था होती. समिती म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेस म्हणजे भारत होय, असं मत ग्रॅनियल ऑस्टिन यांनी मांडलेलं आहे. ओके, घटनातज्ञ आहेत ते. अजून एक टीका केली जाते हिंदूंचं वर्चस्व. ओके, लॉर्ड विस्काउंट सायमन नावाचा एक थिंकर आहे किंवा एक अभ्यासक आहे, याने घटना समितीला हिंदूंची संस्था असं म्हटलं होतं. याशिवाय विन्स्टन चर्चिल जे आहेत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, सॉरी पंतप्रधान ह्याचे इंग्लंडचे चर्चिल, यानेही टिप्पणी केली की घटना समितीमध्ये भारतातील केवळ एका बहुसंख्य समुदायाचं प्रतिनिधित्व आहे. ओके, त्याच्यामध्ये 83% हिंदू आहेत आणि हिंदूंपैकी 45% ब्राह्मण आहेत, 13% कायस्थ आहेत, 10% मारवाडी आहेत, मारवाडी आणि व्यावसायिक आहेत आणि 6% रजपूत आहेत. ओके, आणि मुस्लिम लीगनं तर बहिष्कार टाकला होता आणि फाळणीमुळे मूळ घटनेतील घटना समितीतील मुस्लिम लीगचं प्रतिनिधीच अनुपस्थित होते. आलं लक्षात? परंतु हा ग्रॅनियल ऑस्टिन जे आहे तर याच्यामध्ये मात्र अल्पसंख्याकांना प्रतिनिधित्व देण्यात आलं होतं, कारण 5 शीख होते, 7 ख्रिश्चन होते, 5 मागास जमाती होत्या, 3 अँग्लो इंडियन्स होते, 31 मुस्लिम होते, 33 अनुसूचित जातीचे सदस्य होते. अशा रीतीने ते प्रतिनिधित्व देण्यात आलेलं होतं. ओके, त्याच्यामुळं टीका आहे आणि त्याच्यावरचं उत्तरही तुम्हाला तिथं असल्याचं दिसतंय. तर ते असं म्हणतात की काल म्हणजे वेळेचा अपव्यय झालेला आहे. टीकाकारांच्या मते घटना समितीने राज्यघटना तयार करण्यासाठी अनावश्यक वेळ खर्ची घातलाय. याउलट अमेरिकेची घटना 4 महिन्यात तयार झाली होती, म्हणजे पूर्ण झाली होती. अमेरिका, कॅनडा असेल या देशांच्या राज्यघटना निर्मितीसाठी कमीत कमी कालावधी लागलाय, बरोबर. परंतु ही वस्तुस्थिती जर का मान्य असेल किंवा केलीच आपण, भारताच्या घटनाकारांनी हाताळलेली वैविध्यपूर्ण विषय, चर्चेची व्याप्ती, गुणवत्ता, घटना निर्मितीसोबतच त्यांनी पार पडलेली अन्य जबाबदारी याचा विचार करता ठीक आहे, म्हणजे घटनेला तेवढा वेळ लागणं ठीक आहे. ओके, म्हणजे खूप दिवस झाले असंही काही नाही, 2 वर्ष 11 महिने 18 दिवस, आता तिथं 17 दिवस 18 दिवस याच्यात कन्फ्युजन आहे, परंतु 2 वर्ष 11 महिने 17 दिवस लक्षात ठेवा, जवळजवळ 3 वर्षाचा काळ जो आहे तर तो आपल्याला तिथं लागल्याचा दिसतोय. ओके, घटना समितीच्या कामकाजावरच ती बऱ्याच जणांनी टीका केलेली आहे. ओके, असं म्हणतात की तिथं राज्याचं स्वरूप असेल, शासन प्रकार असेल, नागरिकांचा हक्क या संबंधी सैद्धांतिक नव्हे तर व्यावहारिक पद्धतीने चर्चा करून निर्णय घेण्यात आलेले आहेत, अशी टीका त्याच्यावरती केली जाते. ओके, समजलं इथपर्यंत? तर ही आहे. आणि जाता जाता भारतीय राज्यघटनेचे विश्लेषक किंवा अभ्यासक ग्रॅन्युअल ऑस्टिन यांच्या मते भारतीय घटनाकर्त्यांनी घटना निर्मिती करताना सैद्धांतिक दृष्टिकोनाऐवजी राजकीय व्यावहारिक दृष्टीचाच अवलंब केला. त्यांना भारतीय वास्तवाचे भान होतं, म्हणूनच लोकशाही पद्धतीने चर्चा करून सर्वसंमतीच्या तत्वाद्वारे अंतिम संविधानिक तरतुदींचा स्वीकार करण्यात आलेला आहे. म्हणजे ही जरी सगळी टीका केली जात असेल तरीसुद्धा भारतीय राज्यघटनेचे विश्लेषक किंवा अभ्यासक ग्रॅन्युअल ऑस्टिन यांच्या मते ही सर्वसमावेशक आहे. लोकशाही पद्धतीने चर्चा करून संमतीच्या तत्वाद्वारे भारतीय संविधानाला अंतिम रूप देण्यात आलेला आहे. वेगवेगळ्या धर्माचे, जातीचे, पंथाच्या लोकांना याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला होता. त्याच्यामुळे एक सर्वसमावेशक प्रकारची राज्यघटना तयार करण्यात आलेली आहे आणि ती घटना समितीने केली. आणि घटना समितीने प्रारूप किंवा प्रस्ताव देण्यासाठी वेगवेगळ्या 22 समित्या, त्याच्यामध्ये 10 + 12 अशी तुम्हाला रचना असल्याचे दिसते. ती समितीची नावं, त्या समितीचे अध्यक्ष आपण पाहिले. याशिवाय मसुदा समितीबद्दल आपण डिटेलमध्ये लक्षात. हां, आता घटना समितीचं चिन्ह काय होतं माहिती आहे का? हत्ती. त्याच्यामुळे सुद्धा त्याच्यावरती सुद्धा टीका केली जाते, कारण ती तेवढी अवाढव्य आहे. ओके, आलं लक्षात? आणि भारताला सध्या एलिफंट इंडिया किंवा इंडिया is a elephant असंही म्हटलं जातं, ज्यावेळेस आपण भारताचं परराष्ट्र धोरणाबद्दल अभ्यास करू. ओके, तर अशा रीतीनं हा एक छोटंसं लेक्चर इथं संपलेलं आहे. याच्याबद्दल जर का तुम्हाला डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. लेक्चर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.